नमस्कार, आज आपण मिसळ बघणार आहोत, मटकीची आणि सफेद वाटाण्याची. हे बघा, हे सफेद वाटाणे उकडून घेतले, 4 शिट्ट्या करून घेतल्यात कुकरला हिंग घालून. आणि आपली मटकी काही शिजवायची गरज नाही. आणि नंतर मी तुम्हाला, आम्ही लालबागला गेलो होतो गणपतीचा मखर घेण्यासाठी. घरी बनवतो पण ह्यावेळेला थोडं नाही बनवला, तर ते आम्ही बघायला गेलो होतो, ते तुम्हाला दाखवते. आता हा मटकी बघितली तर वाटाणे, हा आपण मसाला बघतोय. मसाला नेहमीप्रमाणे मी जो कोकणी घेतो जवळजवळ तोच, त्यात फक्त गरम मसाला घेतला आहे. गरम मसाला पण आपण घेतो कोकणी मसाल्यामध्ये, थोडं जास्त, 2 काळी मिऱ्या किंवा थोडा दालचिनीचा तुकडा जास्त, एवढंच, बाकी काही नाही. बाकी कांदा खोबरा से. हे बघा, तेल घेते आहे. तेल थोडं जास्तीचं वापरायचं आहे कारण आपली मिसळ आहे ना, म्हणून हे एवढं तेल घेतलं आहे. आता ह्याच्यात आपण आपला मसाला, कांदा थोडासा फोडणीला घालूया. कांदा थोडा हे झाला, तिखट घातला. तिखट बघा, तुम्हाला मिसळ बनवायची त्याप्रमाणे घाला. थोडा अर्धा चमचा जास्तच टाकते, तिखट खाणारे असाल तर खा. गरम मसाला. आणि आता ह्याच्यात आलं लसूण वगैरे आपल्या मसाल्यात सगळं घेतलेलं आहे. जवळजवळ कोकणीच मसाला, कांदा थोडा जास्त. आणि मिसळ बघा, जर तुम्हाला दाटसर अशी हवी असेल, अशी दाट आवडते, कोणाला अशी पातळ मिसळ आवडते, म्हणजे पातळ थोडे जास्त पाणी. तर हे आहे ना, हे आपल्या चिवड्यामध्ये आपण डाळ टाकतो ना चण्याची, त्याचं मी पावडर केलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर ते अर्धा चमचा टाकायची, त्यांनी थोडा आपल्या मिसळला दाट असेल तर, नाहीतर हे असं तेल आहे ना, नसेल तुमच्याकडे, त्यात चण्याचं पीठ घ्यायचं थोडं, अगदी पाव चमचा, ते ह्या तेलात असं टाकायचं मध्ये आणि ते छान ह्या असं मसाल्याबरोबर भाजून घ्यायचं. आता टोमॅटो घातला. टोमॅटो आपले नरम व्हायला हवे तेव्हा आपल्याला मीठ घालायचं आहे. टोमॅटो नरम होण्यासाठी मीठ टाकायचं.
आता मी कशी त्या चण्याच्या डाळीची पावडर केली तेव्हा मी थोडी उशिरा घालणार आहे. चण्याचं पीठ घालायचंच आहे, पण किती घालायचं अगदी पाव चमचा दाखवते मी तुम्हाला. आता मीठ घालायचं म्हणजे आपला टोमॅटो नरम होईल. बाकी आपले वाटाणे शिजलेले आहेत, मटकी शिजायला काय वेळ लागत नाही. आणि ह्यात थोडी साखर घालायची, गुळाचा खडा घातला तरी चालेल, अगदी थोडं. यात थोडा पावभाजी मसाला घालते, कुठल्याही कंपनीचं घ्या पण थोडासा घाला, अर्धा चमचा वगैरे. बाकी काय मिसळ बिसळ मसाला काय मिळतो मला माहिती नाही, मी काय ते आणत नाही. थोडा पावभाजी मसाला, आमचूर पावडर असेल तर ती, नाहीतर थोडासा चिंचेचा तुकडा सांगते मी तुम्हाला. मटकी आपली तेलात छान एकजीव झाली आहे, फ्राय झाली आहे, टोमॅटो नरम झाले. आता आपण आपले वाटाणे शिजलेले घालूया. आता हे सगळं जरा असंच उकळू द्या, मग आपण पाणी घालू. पाणी गरम गरम, आणि यात हा चिंचेचा तुकडा. मी आज आमचूर पावडर नाही टाकत आहे, तुमच्याप्रमाणे करूया. कारण गोड थोडा आपण साखर घालतो किंवा गुळाचा खडा, आणि मग त्याच्यात हा थोडासा चिंचेचा हलकासा आंबटपणा छान वाटतं. आता आपल्याला गरम गरम पाणी याच्यात घालायचं आहे. आपली मिसळ तयार होत आहे. हे अशी पाण्यात घोळून, ही तुम्ही जास्त कमी, तुम्हाला किती पातळ घट्ट हवे ना थोडीशी घ्या, थोडी टेस्ट पण येते. बस, आपली मिसळ जवळजवळ तयार आहे. बघा आपली मिसळ तयार. चला गरम गरम पाव घ्या.
नमस्कार. आता गणपतीचा टाईम आलाय ना, तर त्यामुळे आम्ही गणपतीचा मकर बघायला जातोय लालबागला. आता तो हा बघा, आमचा छोटा, सध्या त्याची मम्मा नाही आहे, तिकडे आहे तिच्या आईकडे, तर तो माझ्या बरोबर आहे.
हे शिवाला.
हे बघा, ह्या इथे गौरींचे मुखवटे मिळतात तिथेच चिवडा गल्लीमध्ये, जिथे आम्ही आता मकर बघणार आहोत तिथे आधी हे गौरींचे वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे मिळतात. वेगवेगळे भाव आहेत त्यांचे. आता हे आतमध्ये गणपतीचे मकर खूप अगदी अगदी छोट्यापासून अगदी मोठ्यापर्यंत, भावही अगदी लहानपासून अगदी 700पासूनचा भाव 7,000 10,000पर्यंत असे आहेत. आपण घेऊ तसे वेगवेगळ्या प्रकारचे मिळतात. काहीतरी चिवडा गल्ली सहेली असं आहे कलेक्शन, सहेली कलेक्शन आहे वाटतं हे. चिवडा गल्ली सहेली कलेक्शन छान मिळतात. आम्ही जेव्हा घरी बनवत नाही ना तेव्हा आम्ही इथून नेतो. आता हा दिसतोय ना पे, त्यातला आम्ही छोटा सिलेक्ट केला आहे. आता दाखवेन तुम्हाला, आम्ही कोकणात जाणार ना तेव्हा लावू, तेव्हा सगळं गणपतीचं डेकोरेशन सगळं मी दाखवणार आहे कोकणातलं. सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला माझं सगळ्या व्हिडिओ येतील. आता 5 दिवस सगळं कोकणातलं बघायला मिळेल, सगळे गणपती. हा आमचा गावचा गेल्या वर्षीचा गणपती. चला गणपती बाप्पा मोरया. आता भेटू कोकणात. नमस्कार.